तर गाईज, इथून पुढे आता फुरसुंगी दिसणार नाही आहे.
देखो करीब से मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ।
मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी। जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी।
तू नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जागूं रे।
मोहब्बत लुटाऊंगा मैं छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज।
I feel love when I look into your eyes. I believe if you move out from my side.
इन लम्हों का मुझे कब से इंतजार था, इन खुशियों के लिए कब से बेकरार था।
हीरनी मेरी है, हीरनी मेरी है, तुझको ही मैं चाहूं।
दोनों ने रोना, दोनों ने हंसना, सबनू है दसना।
आज अचानक तुमसे मिले हम, ये तो नहीं है बेवजह।
मैनू जोगी होना, मैनू जोगी होना, मैनू जोगी होना।
ओ मेरे दिल के लिफाफे में तेरा खत है जानिया।
कसम से, कसम से।
सोना सोना इतना भी कैसे तू सोना।
बेमाही मेरा किथे नहीं ओ दिल लगना।
इतर सा मेरे
ਕੰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਿੱਪਲ ਪੱਤੀਆਂ ਬਾਹੀ ਚੂੜਾ ਖਨਕੇ।
मैं फकीर तेरे कुर्बत का तुझसे तू मांगू रे।
तू श्रृंगार मेरा, तू है माई गहना वे।
ਦੁਆ ਮੰਗਦਾ ਮੈਂ ਤੇਰੇ ਲਈ, ਦੁਆ ਮੰਗਦਾ ਮੈਂ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਜਾਵਾਂ ਹੀਰੀਏ, ਸੰਗ ਤੇਰਾ ਪਰਛਾਵਾਂ ਮੰਗਦਾ।
जो जग से कहा ना जाए बस तुझसे कहना जी।
कोशिशां मैं करिए, कोशिशां मैं करिए, तुझको भूल न पाऊं।
दूर तक जाऊंगा, इस मंजर को इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा।
हा, नमस्कार, बोला ना, बोला की. हो, पुण्याला. जाम कुठं?
जाम दर जरा.
गुड मोबाईल.
नजरे बचा के बदरंग में सतरंगा है इश्क रे, जोगी मैं और गंगा है इश्क रे।
सदियों से भी लंबी ये मन की अमावस है, और तू फुलझड़ियों वाले त्योहारों जैसी ये तो मेरे।
तर गाईज, आज टँकर आलेला आहे. तर चला आता वर जायचंय. टाकी फुल झाली का नाही बघायला. आणि 3 मजली बंगला आहे रोहित त्यांचा आहे. आम्ही राहायला येते. मागच्या ब्लॉगमध्ये तर तुम्हाला सांगितलेलं. हे घर आहे रोहित त्यांचं, खालचं पण आहे आणि खालच्या ग्राउंड फ्लोअरला आम्ही आहे राहायला. आणि हे टेरेस आहे. टेरेसचा दरवाजा सगळा खजाना करून टाकलेला आहे. आईला टाकीत पाणी पडतंय पडतंय पडतंय. मला वाटलं पडत नाही, पडत आहे. टाकी भरली का नाही? अजून नाही भरलेले, अजून अर्धी बाकी आहे. आणि हे घराच्या पाठीमागचं वातावरण सगळं टेरेसवरनं सगळं दिसतंय, अख्खी फुरसुंगी. आणि हे डोंगर आहे रामदराचं या साईडला. हे डोंगर दिसतंय ना समोरचं, हे रामदरा साईड आहे. आणि स्मशानभूमी आहे ही समोरची. एक गाय आहे ना इथं मरून पडली होती गाय, माहिती आहे का? मागच्या 2 महिन्यापूर्वी एक गाय इथं मरून पडली होती. आणि मदर बघा कचरा टाकायला आलेली. इथं कचरा टाकायची जागा आहे. बॅक साईडला अख्खी झोपडपट्टी, सगळी कचरा टाकते इथं. आणि इथं अख्खं चेंबर चेंबर झालेलं आहे साईडला, दिसतंय नाही काय.
यारा तेरी कहानी में हो जिक्र मेरा, तेरी बाहों तलक ही है ये सफर मेरा। ओ माही, ओ माही, ओ माही।
तर मित्रांनो, एक मेन विषय, हे फुरसुंगी आहे ना, तर जिथं आम्ही राहतो ना या बंगल्यात, आता हे बंगला विकायला काढलेला आहे. तर हा बंगला किती एकरमध्ये, 3 एकरमध्ये बंगला आहे. ते मला दाखवतो. पाकिस्तानचं घर आहे, परत रोहित त्यांचं आहे आणि साईडचं आमचं आहे. ठीक आहे, नंतर ह्या गोष्टी आपण सगळ्या बघूया. तर आता मेन गोष्ट ही आहे, आता फुरसुंगी आपल्याला इथून पुढं दिसणार नाही आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आतापर्यंत आपण स्टार्टिंग केली ती फुरसुंगीपासून केली होती व्हिडिओ काढायला, तर आता ती जागा आपल्याला भेटणार नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपला टॉमी पण चाललेला आहे आपल्याला सोडून, कारण त्याला घेऊन जायचं म्हणलं ना काही तर थोडं नाही का विषय, काय विषय नाही आहे पण नाही का आहे काय तर मी तो तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगेल काय अपडेट आहे काय नाही, अजून म्हणजे कन्फर्म बी नाही आहे. तर हे घर जाणार ते हे फिक्स आहे, अजून एक महिना आहे आपल्याला इथं. तर जेवढं blog काढता येईल, सगळ्या गोष्टी करता येईल ते करूया लवकर लवकर त्या इथं. आणि आपले तर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि blog किंवा व्हिडिओ आपल्याला जरा सपोर्ट करा त्याच्यामध्ये, जरा थोडं बरं वाटेल, तेवढं सपोर्ट भेटत नाही आता तरी थोडं थोडं भेटायला लागलं, पण अजून सपोर्ट करा काही. 220 सबस्क्रायबर आहेत आजपर्यंत, काहीतरी आपली इज्जत ठेवा करा आपल्याला पण वर्ड म्हणजे तुम्हाला आवडलं तर करा, आपली काही जबरदस्ती नाही आहे तुम्हाला. तुम्हाला जर आवडत असेल आपलं blog वगैरे सगळ्या गोष्टी तर आपल्याला सपोर्ट करा, नाही केलं तरी चालेल, काही नाही. हमको जितना कोशिश करने का हम उतना डालेंगे. 1K video आहेत आपले 1K आणि 1K मध्ये फक्त 220 सबस्क्रायबर झालेले आहेत आपला. पण काय विषय नाही, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत व्हिडिओ काढत राहणार आणि मेहनत करत राहणार. हा चॅनल असणार आहे आपला परमनंटली, काही होऊ दे, हॅक होऊ दे नाही तर लावडा लसूण होऊ दे, हा चॅनल आपण परत आणण्याशिवाय आम्ही दम ठेवू. तर आपली आजची चुलता भाऊ रोहित सगळे आलेले खाली, तुम्हाला दाखवलेले आहे. आणि ते खाली कापतायत ना, जे घराचे कॉलम होते पहिले आमचे, ते कॉलम कापते ते, कारण जागा विकलेली आहे, घर पण सगळे विकलेले आहे, ते काम चालू आहे, विकायचे प्रयत्न सगळे झालेले आहेत. तर आता इथून पुढे आपले blog फुरसुंगीच्या लोकेशनला येणार नाही. तर चला मित्रांनो, बघूयात आपण आपल्या घरचे काय करतात ते. अजून थोडा टाइमपास करूया, मला पण कामावर जायचंय, फोन आता पण उचलला नाहीये, जरा घरी आज काम आहे. तर हाच मी फक्त व्हिडिओ काढण्यासाठी मित्रांनो टाइम घेतलेला आहे, एवढे प्रयत्न करावे लागतात ना एका व्हिडिओ पण तुम्ही बस मी पण हे तुम्हाला एक शब्द झाला, आपल्या व्हिडिओमध्ये चेंजेस होत राहणार. जसं तुमचं मला सपोर्ट वाढेल ना तसं व्हिडिओमध्ये चेंजेस होत जाणार आहे. मस्त मस्त त्यांना नसेल आवडत त्यांना पण हळूहळू आवडणार आहेत. ते आपले टार्गेट आहे ते. जे करायचे ते फक्त तुमच्यासाठी करायचे, जे करायचे जे नाही करायचे ते माझ्यासाठी करावं वाटतं त्या हिशोबाने. तर चला बघूया काय करतात काय. आणि एक खास बात, नाना पण आहे. ए रोहित, हे बघा सगळं थांबलेलं आहे. आता ही जागा मोकळी झालेली आहे. रोहितचा फादर आहे, व्हाईट शर्ट, आणि मधले नाना आहेत, आणखी आपली आजी आहे, फादरची मम्मी, आणि फादरचे भाऊ आहेत दोन्ही. कोण आहे भाई? कोण नाही? रोहितचा फादर विचारत आहे त्याला, कोण आहे कोण आहे कोण आहे, नाव आपण काही सांगत नाहीये. रोहित कसा. तर गाईज मॅडमचा फोन आलता आणि एक खास बात आहे, फ्लिपकार्टमध्ये पार्सल द्यायला आहे विषय आहे आपला. तिथं मी कामाला आहे आणि तिथं आतिशला पण लावलेला. आपल्याला सॅलरी कमी नाही, 20,000 आहे. आणि ज्यांना करायचं असेल त्यांनी मला <clears throat> message करा किंवा कमेंट करा. तर ज्यांना लावायचे मी त्यांना पण लावू शकतो, मला कमेंट केला. पण हे तात्पुरती वॅकन्सी बरं का मित्रांनो. तर लवकर लवकर आपले लाईव्ह जे blog बघतात आता सोडल्या सोडल्या 2 दिवसात, 7 दिवसात, 8 दिवसात. बोल ना. हा तर काय चला, घरचे वाढायला लागले, लय काम आहेत अजून, आपण नंतर भेटूया. चला आतिशला आज कामावर घेऊन जायचे, मॅडमचा फोन आला ये म्हणून, मी म्हणलं थोडी काम आहेत नंतर येतो. चला भेटूया लवकर लवकर लवकर. चलो बाय. पाईप घ्यायचा आहे वर आपल्याला. इथं रोहित थांबलाय पहिला मधलं आणि खाली आतिश आहे. खालनं वर इथं पाईप द्या ना, इथून मी वर पाईप घ्या ना. आता मला वरती थांबायचं टेरेसला. तर टेरेसवर ना मोकर खाली बोलतो माहिती आहे. पहिले म्हणले खाली ये, आता बरोबर आईच्या गावात डोकं फिरतं. पण काय आहे, घरचं काम आहे, थोडं ऐकून घ्यावं लागतंय मित्रांनो. पाईप द्यायचा का बनवताय तुम्ही? द्या की लवकर.
हा बोल, दे ना. इकडून द्यायचं काय. अजून दुसरा पाईप येतोय. चला भेटूयात काय, लय काम आहे हो, काही मोठे पाईप घ्यायचे. चला बाय. किती मोठे पाईप आहेत बघा. हे घर बांधण्यासाठी पहिले यूज केलं होतं माझ्या आजोबांनी, म्हणजे माझ्या फादरच्या फादरने. चला घ्या घ्या पटकन चला. तर गाईज पाईप संपलेले आहेत, एकदा खाली व्हेरिफिकेशन करू संपलेत का नाही. चला द्या द्या पटकन, आहेत अजून दोन आहेत. हे आहेत का नाही? नाही तर अजून पाठवा, काही विषय नाही. ते काय झालेलं आहे सगळं काम. आणि अजून इथले पण हे घ्यावं लागणार आहे आपल्याला सामान. हे बघा त्यांचं घरगुती सगळं काढलेलं आहे. चला बघूयात नंतर भेटूया. चलो बाय बाय. हे झोपतोय 15 उठ जरा उठ. हे कोण ना तर पाहिलेले. टेम्पोवालेले शिवाय. कळलं तर चला काय, फुरसुंगीचा आता विषय संपणार आहे इथून पुढे. आता हा आपला लास्ट blog असेल ह्या व्हिडिओमध्ये फुरसुंगीतला. ह्याच्यानंतर सगळे लोकेशन चेंज होणार आहेत. ठीक आहे, तर चलो मिलेंगे 2026 में. चलो बाय बाय, गुड बाय, टाटा.